मिष्टू झोपेतून उठले होते, तिला पाणी वगैरे हवं होतं.
मामाने बनवलेला आहे. कोणी बनवलाय बाबा? कसं बनवलं आहे? छान आहे ना? हा हा. काय काय घेते? फॅन आहे ते फॅन. जेवण कोण करते?
जसं मी केलं तसं मिष्टूच करत आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला बाय केलं ते बाय करत आहे. आणि नंतर जेवण करत होते मिष्टू. तर बघू शकता साईडला मिनी मिनी माऊ आलेले आहे आणि तिलासुद्धा भूक लागलेली होती, तर मग पोळ्या वगैरे टाकून दिल्या तिला, पण जेवायला दिलं. तिला पण खूप सुंदर असे छोटे छोटे असे पिल्ले आहे. आणि नंतर मग बघू शकता तिकडे थोडंसं बाहेर खूप छान असं वातावरण होतं. आणि बघू शकता घरामध्ये किती जास्त मोठी जागा असली तरी आपल्याला कमीच पडतं, म्हणून बघू शकता हे सेट काढलेलं आहे, नवीनच आता आता काढलेलं आहे, पण खूप चांगलं झालं आहे. काढलं तर कसं असतात ना, आपल्याला ज-, कोणतेही सामान असं छोटे मोठे आपल्याला जागा कमीच पडतात. तर बघू शकता आतमधले संपूर्ण जे काही रॅक्स वगैरे होते हे बघू शकता खूप नव जुन्या काळातलं आहे, ते बाहेर ठेवलेलं आहे आणि पाणी वगैरे पण येत नाही आणि आपण इथे बसू शकतो.
पाहू का? छान छान मिष्टी. कोणी बसून दिलं तुला? दीदीनी. कशी आहे दीदी?
झाडाला पाणी वगैरे मारून घ्यायचं होतं. खूप सुंदर असे हिरवे हिरवे झालेले होते, खूप छान दिसत होतं, वातावरण खूप सुंदर होतं. आणि नंतर मग बाहेर बसलो होतो, बाहेरची वातावरण खूप सुंदर होतं. बघू शकता दुकान वगैरे उघडलेलं होतं.
कोणाची गाडी आहे ग?
मिष्टूने बघू शकता मंदिरातलं देव जे बघू शकता कुठे ठेवलेलं आहे, सायकलमध्ये तिथे जागा आहे, बॉटल ठेवायची जागा आहे, तिथे तिने देव ठेवलेला आहे. मला थोडं गाणं सुचलेलं होतं, म्हणायचं होतं गाणं, तर मग असंच थोडं काहीतरी करायचं म्हटलं, काहीतरी बोलायचं, तर मग गाणे म्हणत होते. इकडे मिस्टरसुद्धा होते, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं छान वाटत होतं वातावरण. आई वगैरे बसलेले होते ते साईडला. नंतर मला खूप आवडतं गाणं वगैरे म्हणायला, तर मग म्हणत होते असंच सहज. कसं वाटला तुम्हाला व्हिडिओ माझा प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बादलों में से उलझी ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से छाए.